Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. दौंड तालुका पाटस येथे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी भीमा सहकारी साखर कारखाना त्रेचाळीसावा वार्षिक अहवाल सभा दुपारी एक वाजता सुरू झाली. कारखान्याचे चेअरमन राहुल कुल आणि उत्पादक सभासदांचे प्रतिनिधी उपस्थित होते. अहवालाचे वाचन केले. यावेळी सभासद म्हणून माजी आमदार रमेश थोरात आणि राहुल कुल यांच्यात साखर कारखाना हिशोब ताळाबंदीवरती चांगली शाब्दिक खडाजंगी जोरात झाली. येणारी दिवाळी सभासदांना साखर देण्याविषयी बराच वेळ विषय रंगला. चार वाजता सभा समाप्त केली.
आहे. स्वर्गीय मधुकाका शितोळे आणि स्वर्गीय सुभाष अण्णा कुल यांच्या प्रतिमेला अभिवादन करून व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सभासद बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अध्यक्ष साहेब, मला एकच प्रश्न पहिला विचारायचा आहे की आता तुम्ही सांगितलं की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जप्तीचे आदेश केले कुठल्याही भीमा पाटसचे. मला एक सगळ्यांना सांगायचं आहे, फक्त ऐकून घ्या की भीमा पाटस कारखान्याचा जे काय कर्ज आहे ते lead bank M S C bank आहे. Maharashtra state cooperative bank lead bank आहे आणि आम्ही त्याचे सहभागी आहोत, त्यामुळे तो आम्हाला अधिकार अजिबात नाही जप्ती करण्याचा. परंतु तुम्ही काय सांगितले की जप्ती करण्याचे आदेश पी डी सी सी बँकेने केले, तर हे मला काही पटलं नाहीये. जरा जे काही खरं असेल ते सांगावं आणि ते काय खरं खोटं आता झाकून लपून कोणाचंच राहत नाही. रमेश थोरात ते नाही नाही ऐका जरा थोडं ऐकून घ्या, मग बोला की तुम्ही. माझंही राहणार नाही, तुमचंही राहणार नाही. दुसरं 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 हां हां हां
मी तुम्ही जे मला विचारलं, माझं कर्ज दोनशे कोटी आहे.
ते जाऊ द्या. नाही नाही प्रत्येक हो माझंच आहे कर्ज. मी हे बघा त्यात अठ्ठेचाळीस कोटी अठ्ठेचाळीस हो माझं म्हणजे P D C P D C C bank bank नाही नाही मी तसं बोलत नाहीये.
तुमचं कशाचं कर्ज आहे? तुमचं कशाचं कर्ज आहे? माझं म्हणजे कोणाचं? P D C C bank आणि माझं कर्ज यात खूप फरक आहे. हा,
तुम्ही अर्थाचा अर्थाचा अनर्थ काढू नका, अर्थाचा अनर्थ काढू नका. मी पी डी सी सी बँकेबद्दल बोलतोय, पी डी सी सी bank म्हणून बोलतोय.
पीडीसीसी बँकेबद्दलच मी बोलतोय आणि पीडीसीसी बँकेचं कर्ज असणं म्हणणं आणि माझं कर्ज असणं म्हणणं यात खूप मोठा फरक आहे, याची नोंद घ्या.
हो पी डी सी सी तसं नाही हो माझं. तुम्ही तुम्ही गैरअर्थ करू नका, मेहरबानी करा.
मी नाही गैरअर्थ करत.
तुम्ही करताय, तुम्ही गैरअर्थ करताय.
तुम्ही जे मी गैरअर्थ करत नाही.
हे बघा एक मला सांगा, एम एस नाही ते नाही ते ते नका करू आता.
मी परत ऐकून दाखवू का माझं कर्ज? का नको करू?
नाही एक जप्तीचे आदेश, जप्तीचे आदेश नेमके कुणी केले तेवढं सांगा. चला, कुणी केले तेवढं सांगा.
जप्तीचे आदेश पुणे जिल्हा बँकेने केले हे तुम्हीच सांगितलंय तुमच्या स्टेटमेंटमध्ये, तुम्हालाच आता ऐक.
ते हे बघा, आम्ही हे बघा, तुम्हाला ऐकून घ्यायचं नसेल आणि आम्ही म्हणतो त्याला जर मान्यता द्यायची नसेल तर काय करणार आम्ही? तुम्ही हुकुमशाही करायला चालवलंय तुमचं. हे बघा, जप्तीचे आदेश हे एम एम सी बँकेने त्यांनी सांगितलं आम्ही लीड बँक आहोत आणि आम्ही ते करणार, बंद करून टाका, तुम्ही करून टाका, त्यांनी केलेली आहे जप्तीचे आदेश. आणि या ठिकाणी दुसरा विषय आहे की गेल्या वार्षिक सभेला
एक मिनिट, पहिला प्रश्न झालाय का? उत्तर देऊ का?
हा द्या त्याचं ते.
हे बघा, खरं तर साखरेचा प्रश्न आता आम्ही तुम्हाला विचारायला पाहिजे की तुम्ही ताबा घेतल्यानंतर पुढं काय झालं, परंतु ते मी विचारत नाही, कारण की आता सुरळीत करताना मी नेहमीच कारखाना ज्यावेळेस पुन्हा सुरळीत करावा, चालू झाला पाहिजे, सगळीकडे ती भूमिका आहे. कोण जप म्हणजे जप्त झालेले कारखाने कर्ज भरून सुरळीत करते, त्यासाठी एन सी डी सी bank कर्ज देते. काही ठिकाणी भाडेतत्वावर इतर कारखान्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतात. आता आपला एक निर्णय आपण वेगळा केला जगापेक्षा, ते पण सांगतो. ह्याच्यामध्ये ज्यावेळेस आत्ताचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी पुढाकार घेतला, त्यात अमित भाईंचा सुद्धा राज्याचे साखर देशाचे साखर गटाचे प्रमुख म्हणून सहभाग होता आणि त्यांच्या सगळ्यांच्या पुढाकारानं शेवटी जिल्हा बँक ह्याचे प्रमुख आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार असल्यामुळे त्या संदर्भामध्ये त्यांना विश्वासात घेऊन ही प्रक्रिया पुढे नेण्याचा प्रयत्न ज्यावेळी झाला, प्रक्रिया तर दोन बँक करणार होत्या, सभासद म्हणून अपेक्षापूर्तीची जबाबदारी आमच्यावर होती आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये साखर कारखाना सुरळीत व्हावा हा प्रयत्न आमचा चालला होता. त्याच्यामध्ये इतर कारखान्यांच्या बाबतीमध्ये ज्या ज्या जिल्हा बँकांनी कारखाना चालवायला दिला त्याच्यामध्ये एकच अट होती की वार्षिक भाडं किती आणि त्याच्यावर साखरेचं ऊसाचं गाळप झालं किती टन, इथेनॉलवर किती रुपये पर टन पर लिटर, असं गणित असताना जिल्हा बँकेने अट टाकली की आमचं वन टाइम सेटलमेंट करा. त्या अटीप्रमाणे पहिल्या तीन टेंडरमध्ये हे टेंडर अवघड असल्यामुळे कुणी सहभागी झालं नाही, परंतु सभासदांच्या हिताच्या दृष्टीने कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे म्हणून दिल्ली मुंबईतून हालचाल करून निरानीजींना सूचना झाल्या. परंतु आपल्या कारखान्याच्या बाबतीमध्ये हा युनिक कारखाना एकच असा आहे की जो भाडेतत्वावर चालवायला देताना संपूर्ण पैसे बँकेने भरून घेतले आणि त्याच्यामध्ये तर तुम्ही पूर्ण राज्यातले जे जे भाडेतत्वावर कारखाने दिले, माझी चर्चा करायची तयारी आहे. त्या ठिकाणी भाडेतत्वावर देताना पर टन पर लिटर भाडं आकारून बँकेचं रिपेमेंट करायचं अशीच प्रक्रिया. परंतु पुणे जिल्हा बँकेचा आग्रह होता की आम्हाला सगळे पैसे नियमाप्रमाणे पाहिजे, व्याजासह पाहिजे. त्यामुळे एन पी एच्या डेटपर्यंतची सगळी रक्कम आणि त्यानंतर आठ टक्के एन पी ए नंतरच्या परतफेडीच्या कालावधीपर्यंत आठ टक्के या संदर्भातली जी काही अडचण त्या ठिकाणी दिसली लोकांना, त्यामुळे कोणी तीन टेंडरला टेंडर भरलं नाही. कोण शूरवीर ज्याला वाटतंय ना हा कारखाना ह्याच्याकडे गेला त्याच्याकडे गेला, पूर्ण तीन टें तीन वेळा टेंडर एम एस सी बँकेचं झाल्यानंतर राज्यात आणि देशात कुणीही हे टेंडर इतकं अवघड असल्यामुळे कुणीही टेंडर भरायला आलं नाही. शेवटी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये निरानी उद्योग पुढे आला आणि त्यांनी सभासदांच्या हितासाठी हा कारखाना सुरू व्हावा म्हणून आर्थिक गणित न पाहता कधी कधी काही शेतकऱ्यांची व्यवस्था चालवण्यासाठी व्यवहाराच्या पुढे जाऊन निर्णय घ्यावे लागतात. जसं की आता राज्य शासनानं आपत्कालीन परिस्थितीमध्ये सगळे नियम बाजूला ठेवून शेतकऱ्यांना मदत करायचं ठरवलेलं आहे, तसंच त्या ठिकाणी निर्णय झाला.
प्रतिनिधी संजय सोनवणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.